नाही पण त्याला गाण्यावर मोडा
तुला त्याच्यामुळेच म्हणत होतो, माझ्या जोडीदाराला धरून आम्ही.
बरोबर, इकडे या बरं एक जण.
दिसतोय मी कोण दिसतोय? मोबाईल धरायचा घ्या का?
नाही, हे धरेल ना तुम्ही, दावे धरा त्या.
दावे आम्ही दावे पर पॅक धरतो, तुम्ही जा खाली. ते आणि त्या दाव्यावर आहे बरं का तू. आता तू ह्या दाव्यावर आहे,
तू इकडे.
त्या दाव्यावर इकडे ये.
तो माग वय.
अरे कपडे नाही आता चोळायचे, आता हे महत्वाचं काम आहे. अभि दाव्यावर तू
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही श्री क्षेत्र जांभळवाडी म्हस्कोबा महाराज तसंच बाळूमामा, आमचे मित्र प्रकाश शेठ खेमनर थोरात यांनी कॉल केला आणि त्यांच्या विहिरीत खूप मोठा असा साप आहे.
थोरात थोरात
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कोणता साप आहे काय तुम्हाला दिसेल. तसेच ते मामा, तुमचं नाव काय?
मोठं थोरात.
मत्तू शेठ थोरात या यांनी सर्वांनी मिळून त्याच्यावर लक्ष ठेवलं आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण ते एका मुख्य जीवाला जीवनदान देत आहेत. तुम्ही पण असे साप दिसले, वन्यजीव दिसले घराच्या जवळ किंवा आजूबाजूला तसेच विहिरीत पडले तर जवळच्या प्राणीमित्राला कॉल करा, ते येऊन सुरक्षित पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि त्याच्याही मुख्य जीवाचा जीव वाचेल. तर मुख्यतः प्रकाश शेठ थोरात तसेच मथू शेठ थोरात यांचं खूप अभिनंदन. तसेच हे दोन मित्र, तुमचं काय ना अनिल खेमनर,
आणि
आकाश कोळेकर.
आकाश कोळेकर हे सुद्धा प्रयत्न करण्यासाठी आले आणि त्यांचंही अभिनंदन, आभार. तर त्याला वाचवित आहोत आम्ही. पाहू शकता तिथं खूप खोल असा आहे, पण तरी त्याला खूप कष्ट करून आता पकडून त्याला सुरक्षित सोडणार आहोत. आणि मित्रांनो, साप हा मुद्दाम त्रास देत नसतो. त्याला जर धोका वाटला तर तो फणा काढतो आणि फणा काढला तर त्याच्याजवळ जायचं नाही, कारण फणा काढला तर तो चावण्याच्या मार्गात असतो. आणि चुकून जर दमून झाला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र किंवा झाडपाला याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील.
इकडे त्या भीतीच्या कडाला ये. अरे इकडे,
तर जय शिवराय, जय आदिवासी.
अरे बाबोय,
कुठं रे मला दिसत ना.
थोडं इकडं होईल.
अरे इकडं आणि या बापरे,
बाजा जाडून दिसत ना.
अरे याच काय बाण गेलं काय काय
ए, तू इकडून ये ना चारा
दम मी येतो ना, धर ना हे चरा धर.
ए चराट पॅक जरा बरं.
हा, खाली जाणार आहे बरं का, चरा जरा.
चराटे चांगले लावायचे तर काय चराट
अरे हे भारी आहे, हे भारी आहे. वायर एक बाजूला लावला होता. आणि ना बरं का भाऊ, चराट्यांचा अंदाज घे आणि मगच तिकडं जाय, बरोबर नाही दादा?
हा
हम्म.
चराट्यांचा अंदाज घे आणि मग तिकडं जाय, कारण काय भ्या
जरा सांगा आता जरा.
तू तू इकडून वरती ये बा, चारा घेऊन.
वाटत. कोण
अय, तू वरती ये.
वरनं थोडं पडशील.
ये वरती, ये वरती, ये वरती चाल.
थोडं इकडं राहिला.
हा, तुम्ही दिले सोडा रे तिकडून. सोडा दिले. नाही, सोडा दिले.
धर तू बाज धर, धर बाज. आकाश वर वड, आकाश वर वड.
हा, अय, वर ना तू वर. तू इकडे वळ ना. अय, आता असं.
आणि तू इकडे, असं इकडे.
ए, वर ना तू इकडं, इकडं वळ.
हा, आणि आणि काय धर बरं का आता.
पॅक धरा थोडं टाईट, टाईट
थांबा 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 थांबा.
ए, खाली चारा याच्यावर दाबून धर वर वळू.
धरा, टाईट टाईट धरा ना.
आता याच्यावर दाबून धर बरं का जरा, असं कड्यावर दाबून धरायचं कडे
हा,
तुम तुमचं टाईट धरा बरं का, धरा अजून टाईट.
मा काय ती.
पॅक धरा.
जरा.
हा, एक जरा बरं का, आता माणूस चाललाय जरा.
बरोबर का? चारा धरा.
सारखं झालं फक्त हा.
लावून धरा.
लावून जरा बरं का, आता खरी ताकद लावा लागली. बसले का?
एक कोपरे बसले राव तुम्ही.
मध्ये जा ना.
मध्ये जातो.
आणि जाता येईल ना. एक करता का?
हा.
चला फेकू तुम्हाला थोडं तिथं हाताला.
कंच जरा.
नाही ते केबल धरा हातात केबल.
केबल नका धरू.
केबल लागतो.
हा ते चला थोडं तुम्हाला मध्ये सोडू.
दम दम बर का
नका नका नका.
असं बरं का, कड्याला दाबून धरा.
ताई,
हा
बर का.
कड्याला असं दाबून धरायचं म्हणजे मग खाली.
आता कड्याला कसं दाबता येईल हो?
कडे
थांबा बरं, थांबा, आपल्याला इकडं घे- घेता येईल.
तुम्हाला कोड तुया कोड दादा, मी बरोबर उचलून घेतो.
अरे माया वनडे होय ना. थांबा बरं का.
नाही नाही, नेमकं धरता येते ना.
हा.
नाही ना धरता येतंय पण तुम्हाला इकडे
हा
बाजूला.
खेळताना येणार.
हा रस्सी लागेल काय मग?
हा खेळताना येणार.
तुम्ही त्या वर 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 मी वायर लावतो, रशी रशी इकडे घेतो.
तुम्हाला खेळता आलं पाहिजे ना त्याला.
ते वर उभा राहील, पायऱ्यानं राहील, पायऱ्यानं. हा, मग असं बरोबर आहे. जमा झाला का मोकळा?
तुम्हाला खेळता आलं पाहिजे ना त्या याला. काय बांधून टाकलं.
जमा.
खेळता नाही ना येणार तुम्हाला त्याला.
नाही, तिकडून जर ढिल्ल केल्यावर येईल ना माझ्याकडे.
नाही ना कानडं जर झालं मग. हा
डायरेक्ट पलटी खायची डायरेक्ट.
हा मग एवढं सोपं आहे, तुम्ही मध्ये बसणार आहे. हा
हळूच रे भाऊ.
काय करतो आता तू?
सापाला वाचवण्यासाठी लय धडपड चालू आहे.
ते वायर ते लावला असता दादा या जागेवर, नाही ते वायर तुयाकून घेऊन परत खाली पुरण ते याच्यातून याच्यातून घेऊन पुरण इथं.
पुढं? अरे हा, पण मग आता खाली उतर.
मग बाजारामध्ये बांधावं लागेल ना.
बाजाला आहे ना, तुला सांगतो ह्या ईद आहे का, ईद चला त्या बाजारावर तुला मध्ये कोपऱ्याला लावून
अरे दम दम तू धरून राहा
या वर या तुम्ही. हो.
दादा, पोटात तरी तर.
टाईट धरा.
हा.
हा हा केलं काय
नाही नाही, हे
हा, ते टाईट केलं, ते टाईट केलं
पोटाचा.
वाटत का?
तेव्हा ते उभा
हा
बर बरणी लागल ना, खाली सोडू थोडं.
सोडा थोडं. सो हा
बस का? पाय
सोडा थोडं.
पाय बर का, बस का?
हा
हम्म बरं जेम काम इकडं तिकडं मोर काय आलं मग तू इथं दाबून धर खाली.
नाही.
ते की दाबायचं काहीच नाही.
ते की ना ते.
त्याला बरणी लागेल ना भाऊ.
हा, थोडं खाली सोडू द्या.
हा हा तुला लागत तसं पाय सांगा आम्हाला.
त्याची फणी तुटली बरं का.
हम्म.
ते दूध पेले
हा
त्याच्यात दूध पेले
ते जपून बरं का भाऊ. डेरिंग होती
मग वाघावर गेलं काय?
एवढ्या जवळ तर आपण मुतून जाऊ, पण इथं मुतत बाबा
असं नका, असं नका.
सोपं आहे.
खुश करून खुश करून
परत त्या भीती आता शिक निघलं पाहिजे.
ते का खाली जायचं का?
खाली गेले कुठं जायचं?
गेलं खाली नाही पुरणार ना?
खाली पण रसा लावला त्याला तुम्ही वर या थोडं.
नाही नाही, तिथे लाटून मारून ठेवा.
नाही नाही, राशी नाही, राशी राहिली, राशी राहिली माहिती पूर्ण.
तेच ना नाही पुरणार तरी ती तिरशी पुरण
ती ती नाही पूर्ण. पण लाव ना मग आपण काय वर ये खाली करायचं
जाय खाली जाय.
पुरल पुरल का?
जमेल का खाली आता? हा, आम्ही पुरी बरोबर.
हा सोडा, ही सोडा, ही
ते कुठे गेले?
कंची
शिकाळीची
शिकारी सोडली ना
थांब रे, थांब रे, लय नका गप्पा गप्पा सोडू तू. की माय याच्यावर आहे जास्त. थांब तू तू
ती पण वाकडं झालंय डायरेक्ट फणी फुगूनच वाकडं झालंय ते साप.
सोडा
गाठ किती पाहिजे आता आता इथून गाठ
सोडा.
गाठ आहे बरं का. पाय टेकाव जाईल का तुम्हाला काय तुझ्या टपऱ्याला?
हा म्हणजे रशी जोड आहे का?
हा नाही तर जोडली.
जोडली का?
हा
पुरं नानाची कमी पडेल ना,
सोडा पोटाची सोडा, ही कमरेची.
थांब रे, तू सोडू नको मला, रशी सोडू दे.
ते कमी पडेल.
तर हिला काहीतरी जोडायला लागेल. ह्यो आधार म्हणून केला नाही काय
इथे जोडदार इथे खाली या ठिकाणी जोडतो.
हम्म? ती दाव दाव राव थांबा बरं का हो.
हा
आणि एक तुकडा होता ना असं जाड जाड कुठे गेला? एक खाली बांधला नाही का ते तळात?
तर तुम्ही ह्या कोण मग त्यांच्या पोटाला बांधलं नाही.
एक तळात
हो, हे डोकं लावलं नाही, हे फायद्याला आलंय तुम्हाला सांगतो, नाही तर हाल झाले.
नाही तर आता क्लिअर झाले का? आता खेळता आलं
हम्म.
लय मोठा आहे तो. बरणी दिली तरी आता मापात लांब किती?
हा सोडा आता.
सोडा.
पाण्यात सुद्धा पण
सोड रे आता. मोटरची खिसा काढ.
हो दामन आकाश थोडं फिजा काढ रे मोकळीच्या.
हे बघ, तेवढं मोकळं कुठं आहे ते? या इथं खोकं आहे इथं.
ही केबल आहे. हा, ही केबल नाही, केबल वळून घे खोक्यातून, डायरेक्ट केबल निघते वळली ते.
हा. इकडे का नाही ना कुठं जायला.
नाही नाही गेली तर वर आडी वरली ना ती वरी
पप्पा तो पाणी इथून पाहिलं.
हा
मासे आहेत बरे काय?
मासे आहे.
माशी काढ.
अंतर मोठं आहे असे. मोठं आहे.
हा हा उपसला का फिजा काढ ना झालं
काढल्या का?
हा.
तिन्ही फिजा काढ नाही तर वायर करून उपचून घे डायरेक्ट.
बरं नाही नाही.
नाही चाल राहू दे, चाल.
पिझ्झा काढल्या ना?
हा
हा मग मला लक्ष आहे भाऊ, तो तू तू त्याला काळजी करू. हा तू ह्या पेक्षा आहे का नाही? मला लक्ष बाहेर पाय पाय बुडून पाय लागलं बाजू.
सोडा.
हा.
सोडा थोडं तिथं.
हा काय तशी अडचण नाही वाटत.
नाही.
सोडशील बरं का, मागं धाव कमी पडले.
आता तुला हे काय द्यावं लागेल बरणी?
नाही, बरणीची नाही.
डायरेक्ट वर जर आणशील का त्या दाव्यातून नीट निघ ना तू, ते लाकडातून पलीकडून निघ ना.
हा. हा. थोडं खाली सोडा बरं.
बर का ती दावा सोडा ना तुम्ही ते कमरेचं.
नाही नाही कमरेत दावा राहू दे,
ते परत बांधावं लागेल.
परत बांधावं लागेल त्याच्यापेक्षा राहू दे. अगं असं इकून जाईल तर कुकूनच जाईल. परत कमी पडलं
मी करतो आता बरोबर ते. थांब रे.
ते नका इथं जॉईन करा ना दादा.
थांब थांब ए, थांब.
ते कुजली
काय ते आपल्याला आपल्याला फक्त आहे का नाही?
हिंडायसाठी पुरता लावायचे. हे बाय कसा बसलाय बाय. आकाश इकडून कर, इकडून लय भारी निघेल.
हो ताई, इकून घ्या शिकून, इकून लगेच.
इकडून येत आहे.
काय नाही, काय नाही, गाडी द्यायची बरोबर.
हे दिसत होतं नाग दिसली.
मोबाईल पक्का जरा बरं का ताई.
हा. <laughs>
मोबाईलच्या दाम
नाही, आम्ही विहिरीतलं मीच राहते काढायला कायम.
असा करतोय बाय बाय येत आहे.
काय नाही, काय नाही, गाडी द्यायची बरोबर.
हे दिसत होतं नाग दिसली.
मोबाईल पक्का जरा बरं का ताई.
हा. <laughs>
मोबाईलच्या दाम.
नाही, आम्ही विहिरीतलं मीच राहते काढायला कायम.
असा करतोय बाय बाय.
तिला दिसत असेल.
नाही केसाने मारलं मी. डायरेक्ट धरून आणतो बरं मी. डायरेक्ट तोंड करेन का ताई?
सागर.
जंगलाला बेकार आहे.
काय नेमकं ती
आणि दाबायची त्यांना.
काय भरतोय जंगो? हम्म हे बाई
लय गदाळी ती, सोपं आहे ती. वीज गेलं पाण्यात आता. काय ते उपसून घेऊ आपण लगेच, काय
आता परत मी बसला का पाय गुंतून त्याच्यात?
हा
पाय गुंतून बस, आम्ही खाली कर बळीतो तुला आता.
मिनिटात वर घेऊ हो, तुला टेन्शन न घेऊ.
दोन सेकंदात.
तुला आपण मध्ये बसलो काय?
हा
मोटर किती आहे तुमची? मोटर किती चढ होती रे?
तिला आणली ना.
माय आले फायद्याला आली चिडिया हो.
ते पडणार होता आम्हाला माहिती होतं.
तुम्हाला तुमच्या असे पडणार होत.
आम्हाला रात्री आम्हाला रात्री स्वप्न पडलं होतं.
चिडी चालू.
चालतं चालतं इकडे भाऊ बस.
गॅस कट करता येतो.
मला वडून घ्या बरं का आता.
हा
तू फक्त थांबा, त्याला बसू दे ना. या दादा इकडं आता तुम्ही.
याला धर, ये नको धर.
आता सगळं तुमच्या ह्याच्यावर आहे हा.
हा फक्त तू पाय लावून ये वर.
हा
तुला काय करायचं बार तुला दिल्लीला नेऊ आम्ही असं वडून.
आता
वडा
वडा.
वडा वडा का कसा तुमच्या आईला जाऊन सांगत नाही पोरांना मटण घातलं तुला राहून जाईल. वडा
तशीच वाटत होती.
वडा.
पायऱ्या कोण जातो का तू आता?
हा त्याला कसं काय जातंय त्याला काही नाही तिथं. ते आईच्या नमुना वड.
नाही, थोडे वेळ दम खा वाटलं तर.
जाऊ खा, जाऊ जाऊ.
अरे यो आकाश वडीतच नाही, त्यांनी पाय लावून धरला. ये रे पुढं ये रे पुढं, ये पुढं, ये पुढं, ये पुढं ये.
आय अरे तुम्ही तुम्ही गडी आहेत नाही रे. गडी आणि गडीत पाणी आणि मुतात ती बोरची मोटर मी एकटा वळ दोन माणसं वळ.
ही येरीची मोटर एकला वडीत होती.
आणि मग हे काय झालं?
येरीची मोटर हलकी.
ये वडगाव थोडा एकाच बरं जात असेल यार.
काय आलं? हा
आकाश नाही सोडा बरं भाऊ.
मागे सरकून लांब पडा ना.
वाढ वडील पण मला भीती नाही.
लांब सारखं खाली नका जाऊ देऊ, खाली नका जाऊ देऊ.
ये थोडं ढिलं करा की कमरेचं.
हा वडा तुम्ही. हा वडा
पुढं पुढं
वडा.
पुढं नको म्हणू ना, इकडे माग.
हम्म. हम्म.
थांब थोडे वेळ.
हम्म. हम्म.
वड.
हा थांबा.
पाहून देवा पाहिजे मागून.
दम रे, उभा राह, त्याला काय नाही.
ते काय नाही करीत, त्यांच्या हातातून काय करणार आहे ते आता.
ते काय नाही. हातातून ते काय सोपं आहे का? एक धरला त्यांनी. काय माहिती कशी खाल्लं बसलं.
काय नका जाऊ दे जरा लोड माय बाई तुम्हाला.
पण आता चढता येईल का याच्यावरून?
काय तु- तुम्ही वर वाढा ना.
ए, वडा ना वर तुम्ही आज.
पक्या वड रे.
आईला तू पाहुणं गाठ व्हायची ना.
हे स्टिक काढून घ्या.
थांबा बरं का, तसेच राहा तुम्ही. हे वर वाढू.
पाहुणे आका फोटो घ्या.
थांबा रे, थांबा. सुटून बरं कधी पडा रे.
सोडा आता. आता सोडा. हो, हातरून जातोय माणूस.
पक्का
ते हो, मायामुळं हे सगळं व्यवस्थित झालं.
दादा का हातात दे दादाच्या गडी.
तुम्हाला त्या संग फोटो काढा ना, तुमचं कार्य लाभलं ना.
हे सोडा बरं.
सोडा कामराचं.
ये इकडे.
काच कुठला नाही तळतळ.
तळतळ काय म्हणते फार काय काय तळतळ दिला सोडून त्यांना बाय. ते पोराला बाजूला घ्या ना.
हॅलो
त्याची पण दादा कोणी वाकडी थोडी.
कान तरी खाल्लेली,
हॅलो.
हा.
कान तरी खाल्लेली.
ठीक आहे.
तर धन्यवाद मित्रांनो. एक खूप मोठा असा कोबरा जातीचा साप पकडण्यास यश आलेला आहे आणि हे सर्व काही झालं ते आमचे मित्र प्रकाश शेठ थोरात, तसेच हे मामा मतू शेठ थोरात, तसेच हे दोन मित्र, कारण त्यांनी खूप कष्ट घेतले त्याला वाचवण्यासाठी. त्यांचे खूप अभिनंदन, धन्यवाद. तर तुम्ही पण साप वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या दारातील लक्ष्मी गोमातेचं रक्षण करा. तर त्याला आता पॅक करत आहोत, तेवढी भरणी देतो. आणि मित्रांनो, कोणत्याही जीवाला
ते हो, मायामुळं हे सगळं व्यवस्थित झालं.
दादा का हातात दे दादाच्या गडी.
तुम्हाला त्या संग फोटो काढा ना, तुमचं कार्य लाभलं ना.
हे सोडा बरं.
सोडा कामराचं.
ये इकडे.
काच कुठला नाही तळतळ.
तळतळ काय म्हणते फार काय काय तळतळ दिला सोडून त्यांना बाय. ते पोराला बाजूला घ्या ना. त्याची पण दादा कोणी वाकडी थोडी.
कान तरी खाल्लेली,
हॅलो.
हा.
कान तरी खाल्लेली.
ठीक आहे.
तर धन्यवाद मित्रांनो. एक खूप मोठा असा कोबरा जातीचा साप पकडण्यास यश आलेला आहे आणि हे सर्व काही झालं ते आमचे मित्र प्रकाश शेठ थोरात, तसेच हे मामा मतू शेठ थोरात, तसेच हे दोन मित्र, कारण त्यांनी खूप कष्ट घेतले त्याला वाचवण्यासाठी. त्यांचे खूप अभिनंदन, धन्यवाद.
तर तुम्ही पण साप वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या दारातील लक्ष्मी गोमातेचं रक्षण करा. तर त्याला आता पॅक करत आहोत, तेवढी भरणी देत. आणि मित्रांनो, कोणत्याही जीवाला मारणं होय मारणं एकदम सोपं असतं, पण वाचवणं खूप कठीण असतं.
ए इकडं होय.
आणि मारणारे बरेच आहेत, वाचवणारे लाखातले एक जण आहेत.
आता बाज घ्यावं लागत आकाशच्या डोक्यावर
तर हे सर्व वाचवण्यासाठी यांनी खूप परिकाष्ट केलं, त्यांचं खूप अभिनंदन, धन्यवाद. जय शिवराय, जय आदिवासी. आणि थोड्या दिवसात आपली हिंदू धर्माची नागपंचमी आलेली आहे, त्यामुळे असे नाग दिसले तर वाचवण्याचा प्रयत्न करा.
धरीन ते इकडं होय. खाली बस.
तर पॅक करत आहोत,
गाव सोड रे दादा.
हे सोडतंय नाहीतर
रांदी पॅक करा आणि मग सोडा.
त्याला पॅक करा मग सोडू आपण.
तो काही मनावच घेत नाही, डायरेक्ट राग येतच तू. सोपं आहे का ती? त्याशी असंच होता ना दादा.
हे- तू याच्यापेक्षा मोठाच होता भाऊ, पण याला खायला नाही काही.
याची साईज असन, पण ते आता उपाशी राहिलं ना बरेच दिवस.
हा हम्म.
ते काही पळत रे आता ते बरोबर झाला का?
गेला गेला मध्ये तो.
तेरवड्याला टाकला त्याला.
सोडू का?
आता पाहिला तरी काय अडचण नाही त्याला.
तुमच्या बाजाचा उपयोग नाही झाला, माझी आलड्या कामाला आली.
आयडिया आली का आम्हाला तुमची, पण आम्हाला पाहून द्या त्याला.
काढून पाय ना, पॅन्टीत घालून पाय लागलं तर.
नको रे हो. हा, त्याला काय लुंगी बा डान्स करायचा.
अरे लुंगी डान्स वालीच बाहेर पडत आहे तुम्हाला डोक्याला बाहेर.
तर धन्यवाद तुमचं सर्वांचं. चालेल ना, आमचा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकोणसाठ शहाण्णव एकाहत्तर. याला एनी टाईम कधी पण कॉल करा, आम्ही सेवा देत चालू. आणि यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळं एखाद्या व्यक्तीचा जीव वाचू शकतो, धोका टळू शकतो आणि मुख्य जीवाचा जीव वाचू शकतो. तर आमचं एकच ध्येय, माणसांपासून वन्यजीव वाचवणे आणि वन्यजीवांपासून माणसांचा धोका दूर करणे, माणसं वाचवणे. तर जय शिवराय, जय आदिवासी.